आता हिवाळ्यामध्ये आपण मेथीचे, डिंकाचे ड्रायफ्रूट्स लाडू बनवतोय, तर त्यासाठी आपण मार्केटमधून खारीक पावडर आणतो, पण त्यामध्ये भेसळ असते. तर आज आपण खारीक उन्हात न वाळवता एक सोपी ट्रिक्स वापरून घरीच खारीक पावडर बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी खारीकचे 2 पॅकेट घेतले. हे 200-200 ग्रॅम आहे, 400 ग्रॅम खारीक आहे. खारीक 2 प्रकारच्या असतात, एक अशा आणि दुसऱ्या ब्राऊन चॉकलेटी रंगाच्या असतात. खारीक पावडर बनवण्यासाठी खारीक शक्यतो नवीन घ्या, पाहून घ्या, कारण जुन्या खारीकवर कीड लागलेली असते. आता या सगळ्या खारीक कपड्याला पुसून घ्यायच्या. अशा प्रकारे कॉटनचा नरम कपडा घ्या, थोडा ओलसर करून घ्या आणि ह्या सगळ्या खारीक पुसून घ्यायच्यात. तर सगळ्या खारीक मी पुसून घेतल्या, स्वच्छ करून घेतल्या. आता ह्या खारीक फोडून घ्यायच्या आहेत, यातल्या बिया काढायच्या, पण खारीक नरम असल्यामुळे फोडल्या जात नाही. तर ह्या खारीक उन्हात वाळवतात, पण बऱ्याच ठिकाणी उन्हाची सोय नसते, फ्लॅटमध्ये घरामध्ये ऊनच येत नाही. तर अशा वेळी ह्या खारीक गॅसवर कढईमध्ये 5-6 मिनटं परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आणि ह्या अशा एकसारख्या हलवत राहायच्या. तर 5 ते 6 मिनटं खारीक परतून घेतल्या, गरम करून घेतल्या आहे. याचा रंगसुद्धा थोडा बदलला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि खारीक थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घ्यायच्या. खारीक 15-20 मिनटं मी थंड करून घेतल्या. आता खारीक फोडण्यासाठी इथे ही पिशवी घेतली आहे. अशी पिशवी नसेल तर एखादा कपडा घ्या. आता खारीक फोडून घ्यायचे आहेत. तर खारीक फोडण्यासाठी ही जी खलबत्त्याची मूठ असते यानेच खारीक फोडून घ्यायच्या. जर मोठा खलबत्ता असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही या सगळ्या खारीक थोडा थोडा फोडून घेऊ शकता. तर 5-6 मिनटं मी खारीक फोडून घेतल्या. आता पिशवी उघडून पाहूया. बघा, खारीक फोडल्या गेल्या आहे, याचे 2-3 भाग झाले आहेत. आता यातल्या बिया काढायला सोपं जाते. तर आता ह्या फोडलेल्या खारीक ह्याच परातीमध्ये काढून घ्यायच्या आणि सगळ्या खारीकमधल्या बिया काढून घ्या. खारीक फोडून घेतल्यामुळे आता लवकरच यातल्या बिया निघतात. आणि खारीकच्या वरचा हा जो देठाचा भाग असतो हा सुद्धा काढून घ्यायचा. खारीकमध्ये जर एखादी बी राहिली किंवा खारीकच्या वरचं साल राहिलं तर मिक्सरमधून काढताना मिक्सर खराब होऊ शकते, त्यामुळे पाहून पाहून व्यवस्थित सगळ्या बिया काढून घ्यायच्या. आता अशा प्रकारचे एअरटाईट डबे घ्यायचे किंवा झिपलॉक बॅग घ्या, यामध्ये पूर्ण खारीक भरून घ्यायच्या. खारीक जास्त असेल तर मोठा डब्बा घ्या.
आता डब्याचे झाकण लावून घ्यायचे आणि डबे रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचे. हे डबे फ्रीझरमध्येच ठेवायचे, खाली फ्रीजमध्ये ठेवू नका. आता दुसऱ्या दिवशी पाहूया. खारीकचा आवाज आहे का? खारीक कडक झाल्या आहेत, कुरकुरीत झाल्या आहेत. खारीक जर मोठी मोठी फोडल्या गेली असेल तर हातानेच याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. छोटे छोटे तुकडे केले की ते मिक्सरमधून लवकर बारीक होतात. आता लगेच ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची बारीक पूड करून घ्यायची. खारीक फ्रीझरमधून काढल्यानंतर 5 मिनटंसुद्धा ते अशाच ठेवायच्या नाही, लगेच मिक्सरमधून काढून घ्यायच्या. ह्या थोड्या वेळ जरी अशाच ठेवल्या की त्यावर मॉइश्चर येते, खारीक नरम पडतात, त्यामुळे लगेच याची मिक्सरमधून पावडर करून घ्या. आता हे खारीक मिक्सरमधून बारीक करताना यात 1 चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे खारीक मिक्सरच्या भांड्याला चिपकत नाही. तूप न घालतासुद्धा तुम्ही हे मिक्सरमधून बारीक करू शकता. तर 2-3 बॅचेसमध्ये थोडी थोडी खारीक बारीक करून घ्यायची. तर खारीक पावडर मी करून घेतली आहे. तुम्हाला यापेक्षा बारीक पाहिजे असेल तर बारीक करू शकता, थोडी जाडसर हवी असेल तर जाडसर करा. ही खारीक पावडर आपण पटकन काही मिनिटातच बनवली आहे. आदल्या दिवशी खारीक फ्रीझरमध्ये ठेवून द्या, दुसऱ्या दिवशी पटकन खारीक पावडर बनवता येते. ही खारीक पावडर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली तर 1 ते 2 महिने आरामात टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर वर्षभरसुद्धा टिकते. तर या प्रकारे ही खारीक पावडर घरीच बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.